शिवसागर जलाशय, वासोटा किल्ला, वजराई ठोसेघर धबधब्यासह सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागातील जंगल परिसरात पावसाळ्यात जळवा आढळतात, परंतु आता वेण्णा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात या जळवा आढळून येत असल्यामुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. त्यामुळे केवळ जंगल परिसरात आढळणाऱ्या जळवांनी आता नदीपात्रांच्या गावांसाठी धोक्याची घंटा वाजवली आहे. साताऱ्यातील वेण्णा नदीच्या पात्रात रक्तपिपासू जळवांनी विळखा घातलाय. साधारणतः वाहत्या नदीपात्रात जळू आढळत नाहीत, पण अचानक वेण्णा नदीत जळू दिसू लागलेत. कन्हेर धरणापासून संगम माहुलीपर्यंतच्या नदीपात्रात साधारण 6 ठिकाणी मोठ्या प्रमाणात तर अन्यत्रही त्यांचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत असल्याचं प्राणीशास्त्र अभ्यासकांच्या पाहणीत आढळलंय.
ते किडे नसून त्या जळवा असल्याचं आम्हाला जाणवलं. मग आम्ही कृष्णा कोयना संगमा, कृष्णा वेण्णा माईच्या संगमापासून कण्हेर धरणापर्यंत जिथं जिथं वेण्णा नदी आणि माणसांचा संपर्क येतो, जनावरांचा संपर्क येतो, अशा जागी संबंध अभ्यास करत करत गेलो तर धरणापर्यंत या सगळ्या जळवा आहेत. धरणाच्या वर साठा, पाणी साठा जो आहे कण्हेर धरणाचा, त्यात जळू नाही. म्हणजे थोडक्यात या जळवा कण्हेर धरणापासून सुरू होतात त्या संगमापर्यंत आहे.
जळू हा पाण्यात राहणारा कृमी, गांडुळाचा जवळचा नातेवाईक. जळूच्या शरीरावर रिंगा आढळून येतात. जळू ओलसर जागेतच जिवंत राहू शकतात. जळू हा प्राण्याच्या अंगातलं रक्त शोषून घेतो. जळू हे मासे, बेडूक, गाई, म्हशी किंवा कवचधारी प्राण्यांच्या शरीरावर सुद्धा जगतात. जगभर जळू या प्राण्याच्या 300 जाती आहेत. नदीमधील प्रदूषण, सांडपाण्याचा वाढता विसर्ग आणि हवामानातले बदल यामुळे जळव्यांची संख्या वाढल्याचा अंदाज आहे. त्यामुळं नदीवर धुणं धुण्यासाठी आलेल्या महिला, लहान मुलं तसंच पाणी पिण्यासाठी येणाऱ्या जनावरांच्या तोंडाला जळवा लागल्यास एखादा आजार बळावण्याची शक्यता प्राणीशास्त्रज्ञांनी व्यक्त केली आहे.
तर जनावरांना जास्त त्रास होतो, कारण पाणी प्यायला ते नाक बुडवतात आणि बरोबर नाकपुड्याच्या मध्ये जो मऊ भाग असतो त्याला ते चिकटतात आणि तिथलं रक्त शोषून घेतात. किंवा आता आपण इथं बघतोय कपडे धुवायला बायकांनी जागोजागी हे दगड मांडले, त्या खाली उभे असतात पाय आणि कपडे वर धुतात. मग ते सगळी प्रोसेस 15-20 मिनिटं चालली तर तोपर्यंत ती जळू पोटभर जेवतीये आणि गळून पडतीये आणि ती तिथंच राहतीये. तिला अन्न मिळतंय म्हणल्यावर अधिवास मिळाला, अन्न मिळालं तर ती संख्या वाढत जाईल आणि त्या राहण्याची शक्यता आहे.
साताऱ्यातील वेण्णा नदीच्या पात्रातनं सातारा शहराला पाणी पुरवठा होत असतो. त्यामुळे जळव्यांच्या वाढत्या समस्येकडे स्थानिक प्रशासन आणि पर्यावरण विभागानं लक्ष देण्याची गरज आहे. तुषार तपासे, Zee 24 Taas, Satara.